आजचे डाउनलोड आणि मेसेज असे आहेत की काही गोष्टी heal करायच्या आहेत तुम्हाला, ओके, तुमच्या लाईफमध्ये, आणि त्याच्यावर काम करायचं आहे. काही गोष्टी ज्या स्टक झालेल्या आहेत तुमच्या लाईफमध्ये, ज्या थांबलेल्या आहेत, ज्या पुढे जात नाही आहेत त्या गोष्टी, तर त्याचा विचार तुम्ही भरपूर वेळेला करता, ह्या गोष्टी का होत नाही आहेत, ओके. तर त्या गोष्टी व्यवस्थित होण्यासाठी तुम्हाला थोडं तुमच्यावर वर्क करायचं आहे, थोडंसं तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागणार आहे. एंजलचा आणि डिवाईनचा असा मेसेज आहे, आपण चेक करूया, बघूया की कोणत्या गोष्टी तुम्हाला heal करायच्या आहेत, ओके, आणि कोणत्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये स्टॉप झालेल्या आहेत, आपण ते पण चेक करूया. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हिलिंग करा, स्वतःवर काम करा, खूप इम्पॉर्टंट आहे ते. एंजल स्वतः तुम्हाला एक मेसेज देतात आहे, हिलिंग कोणत्याही प्रकारे करा तुमच्या लाईफमध्ये, जितकं होईल तितकं heal करा स्वतःला. त्या गोष्टींसाठी पास्टच्या गोष्टींमधून थोडंसं तुम्हाला बाहेर निघावं लागेल. त्या गोष्टी होत नाही आहेत का ह्याच्यासाठी जो विचार करताय त्यातून थोडंसं बाहेर निघालात तर सगळ्या गोष्टी ठीक होतील. एंजल स्वतः तुम्हाला सांगतात आहे. ओके, आपण चेक करूया आजचे जे डाउनलोड्स आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमची हिलिंग. ओके, तुम्हाला heal करायचे आहेत, काही गोष्टी heal करायच्या आहेत. जे माझे व्ह्युअर्स त्यांच्यासाठी आजचा मेसेज आहे हिलिंग. ओके, स्टॉप झाल्यात तुमच्या गोष्टी. ओके, स्टॉप झाल्यात, तुम्हाला पुढे जायचं आहे काही गोष्टी घेऊन, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हिलिंग करणे. येस, पास्टच्या गोष्टींमध्ये राहताय तुम्ही. मी मगाशी जसं बोलले, कारण आजचे जे डाउनलोड मला आले त्याप्रमाणे मी मेसेज तुम्हाला प्रोव्हाइड करते. ओके, पास्टच्या गोष्टींमध्ये राहताय, पास्टच्या मेमरीजमध्ये, म्हणजे तसं व्हावं किंवा कोणी व्यक्ती परत माझ्या लाईफमध्ये यावा किंवा तशीच गोष्ट घडावी. पास्ट पास्ट असतो, पास्ट विसरायचं, प्रेझेंट आणि फ्युचरमध्ये बघायचं आपल्याला काय करायचं आहे आणि ह्याच्यावरच तुम्हाला हिलिंग करायचं. ओके, तुमचा प्रेझेंट आणि तुमचं फ्युचर जर तुम्हाला ब्राईट करायचं असेल आणि चांगलं जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला स्वतःची हिलिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, येस, जस्टिस, the जस्टिसचं कार्ड आलं आहे. काही गोष्टी क्लिअर करा, काही गोष्टी खऱ्या बोला. ओके, ज्याच्यामुळे तुम्ही अडकल्या जाणार नाही. ही हिलिंग करा स्वतःमध्ये, ही सुधारणा करा स्वतःमध्ये. हिलिंग म्हणजे ज्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो किंवा ज्या गोष्टींमुळे आपण अडकलो जातो त्या क्लिअर करायच्यात आपल्यामध्ये. ओके, एक फेअरनेस ठेवा तुमच्या लाईफमध्ये, एक स्वतःमध्ये फेअरनेस ठेवा. स्वतः जेव्हा त्या गोष्टींमध्ये याल, ट्रस्ट आणि फेअरनेसमध्ये ज्या वेळेला येणार त्यावेळेला गोष्टी आपोआप सगळ्या ठीक होतील. ज्यावेळेला तुम्ही खरं बोलणार, खरे तुम्ही आहात, पण काही गोष्टी लपवण्यामागं, काही पास्टच्या गोष्टी लपवताय किंवा काही गोष्टी क्लिअर करत नाही, मग त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये वाढत जातात आहे, तर त्या नको आहेत आपल्याला. ओके, त्या तुम्हाला करायच्या नाही, तुम्हाला हिलिंग करायचे. आता एक स्ट्रॉंग मेसेज येतोय. ओके, तुम्ही अजून पण पास्टमध्येच गुंतलाय. पास्टच्या लाईफमध्ये, पास्टच्या मेमरीजमध्ये, पास्टच्या गोष्टींमध्ये तुम्ही गुंतून राहिलाय. स्वतःला आता टेस्ट करण्याची वेळ आली, स्वतःला आता तयार करण्याची वेळ आला, स्वतःला उभं करण्याची वेळ आली आणि त्यातून आता तुम्हाला त्या पास्टच्या गोष्टींमधून थोडंसं आता तुम्हाला बाहेर यावं लागेल. ओके, ती शंकासारखी मनामध्ये तुमच्या राहत्या, ती शंका ठेवू नका तुमच्या मनामध्ये. ही हिलिंग करा तुमच्यामध्ये. अशी काही शंका असेल ती पहिली let go करा आणि चांगल्या येस गोष्टींमध्ये येण्याचा प्रयत्न करा. ओके, हे पार्टनरशिप किंवा आपण म्हणू शकतो की <coughs> सॉरी, रिलेशनशिपसाठी सुद्धा दाखवू शकतं आपल्याला. ओके, तुम्हाला ना एक हिलिंग आणखीन एक करायचे, गोष्टी क्लिअर करा, गोष्टी बोला, व्यक्त व्हायला शिका. व्यक्त ज्या वेळेला तुम्ही होणार ना त्यावेळेला बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होणार आहेत. बघा, ही हिलिंग करा तुमच्यामध्ये. ओके, समजा तुमचा पार्टनर आहे, तुम्हाला बोलता येत नाही, व्यक्त व्हायला शिका. चांगलं वाईट काय पण असू दे, पण व्यक्त व्हायला शिका, त्या गोष्टी बोलायला शिका. म्हणजे बोललात तर बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होतील. ओके, किंवा पार्टनरशिपमध्ये आहात, ओके, कोणत्याही बिझनेसमध्ये असू दे, तुमच्या जॉबमध्ये, रिलेशनशिपमध्ये, कुठं पण तुम्ही असा, व्यक्त व्हायला शिका. पुढे होऊन गेल्याशिवाय त्या गोष्टी क्लिअर होणार नाही आहेत. कोणा इतरांचं ऐकू नका, स्वतःवर विश्वास ठेवा, बिलीव्ह ठेवा स्वतःवर. कोणी तिसरं काय बोलतं किंवा तिसरा काय विचार करतो ह्या शंकामध्ये किंवा त्या विचारांमध्ये राहू नका. काही एनर्जीज तुमच्यासाठी आहेत, थोडा प्रॉब्लेममध्ये आहेत. एक बंधन असतं ना, एक सर्कल असतं, त्याच्यामध्ये अडकल्यासारखं तुम्हाला वाटतं किंवा तुम्हाला त्याच्या बाहेर जाता येत नाही, तर ही हिलिंग करा. याच्यातून हळूहळू तुम्हाला बाहेर आता यावं लागेल. ओके, आत्ताची ही हिलिंग आहे आणि तुम्हाला करावं लागेल. एकच मेसेज आपण बघूया. ओके, बॉटमची एनर्जी पण चेक करूया. न्यू बिगनिंग तर दिसत्या आणि तुम्हाला न्यू बिगनिंग करायला सांगतात आहे, डिवाईन सांगतात आहे, एंजल तुम्हाला सांगतात आहे, न्यू बिगनिंग तुम्हाला करायला पाहिजे तुमच्या लाईफमध्ये, खूप चांगलं आहे तुमच्यासाठी. ओके, कंट्रोल करा, आता लाईफला कंट्रोल करता आलं पाहिजे तुम्हाला. ही हिलिंग करा आता तुमच्यामध्ये. आणि काही गोष्टी तुम्हाला बऱ्यापैकी माहीत आहे, खरं काय खोटं काय, पण तुम्ही थोडंसं इग्नोर करताय, त्या गोष्टी थोड्याशा बाजूला करताय आणि एक तुमचं लाईफ असतं ना, तुमच्याच एक दुनियामध्ये तुम्ही राहताय, तसं अजिबात करायचं नाही. त्या गोष्टीतून आता बाहेर निघायचं. ओके, ज्या हिलिंग आता गोष्टी मी ज्या ज्या सांगते ना त्याच्यावर वर्क करा. बघा तुम्ही हळूहळू 50-70% तुम्ही त्या गोष्टीतून रिलीव्ह होणार आणि नवीन गोष्टी एंटर होणार आहेत तुमच्या लाईफमध्ये. कार्ड पण बॉटमची एनर्जी तशी आले, न्यू बिगिनिंग होऊ शकते, पण स्वतः त्या गोष्टीसाठी तयार राहिलं पाहिजे तुम्हाला. काही गोष्टी आपल्या हातामध्ये असतात, सगळंच तर आपल्याला कोणी आणून देणार नाही किंवा सगळ्या गोष्टी हे होणार नाही. म्हणतो ना, एक उदाहरण देते की डॉक्टरनी जरी आपल्याला सांगितलं की बाबा तुम्ही ठीक होशाल किंवा काय, पण आपल्या मनावर आहे. आपल्याला ते आपण ते होऊ शकतो, पण आपल्या मनावर आहे ती गोष्ट. ओके, एक छोटंसं उदाहरण आहे, आपल्या मनावर असतात काही गोष्टी. तर तुम्हाला हिलिंगची आजची जो मेसेज आला आहे तो तुमच्याशी मी शेअर केला आणि सगळे मेसेज तसेच आलेत तुमच्यासाठी. हिलिंग, तुम्हाला हिलिंग स्वतःवर करायचे आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पास्टमध्ये तुमच्या झालेल्या आहेत त्या let go करा आणि प्रेझेंट आणि फ्युचरमध्ये येण्याचा प्रयत्न करा. ओके, तुम्हाला ना खऱ्या गोष्टींमध्ये साधेपण शोधता येतं आणि खोट्या गोष्टी काय आहेत हे पण तुम्हाला समजतंय. म्हणजे ते एक चांगली समज आहे. आणि तुमची काय होते ना, तुमच्या गोष्टी फास्टमध्ये जात नाही आहेत. ओके, फास्टमध्ये तुमच्या गोष्टी नाही आहेत जात, म्हणजे एक स्टेप बाय स्टेप अशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होतात आहे. ओके, हे जेवढे मी सांगितले ना त्याच्यावर हिलिंग करा. हिलिंगचा मेसेज खूप आज पॉवरफुल आलेला आहे. एंजल काय सांगतात आहे तुम्हाला आपण बघूया. तुमच्यासाठी काय मेसेज आहे का हिलिंग करण्यासाठी? एंजलचा मेसेज बघूया. एंजल तुम्हाला काय मेसेज देतात आहे चेक करूया. Okay, no need to worry, अजिबात काळजी करू नका. स्वतःवर वर्क करा, स्वतःकडे लक्ष द्या. ओके, आणि बिनधास्त राहा, बिनधास्त राहा. त्या एक ह्याच्यामध्ये एक दायऱ्यामध्ये राहू नका. त्यातून आता थोडंसं तुम्हाला बाहेर निघणं गरजेचं आहे आणि स्वतःवर हिलिंग करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. ओके, नवीन नवीन संधी तुम्हाला भेटू शकते. तुमच्या लाईफमध्ये लव प्रपोजल असं काहीतरी येऊ शकतं. छान आहेत तुमच्यासाठी गोष्टी, पण ते तुम्हाला बघता आल्या पाहिजे. पास्टच्या गोष्टींमध्ये राहिलात तर थोडासा प्रॉब्लेम होणार तुम्हाला. ओके, हिलिंग करा. ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तुमच्या ह्याच्यावर आहे. तुम्हाला आजचे जे डाउनलोड मला आले, जर तुमच्याशी हा मेसेज रेझोनेट झाला तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि काही गोष्टी आपल्यामध्ये सगळ्यात चांगल्या नसतात, ऑब्व्हियसली सगळ्यात चांगल्या कोणामध्येच नसतात. तर काही गोष्टी ज्या आपल्यामध्ये वाईट असं नाही म्हणता येईल, पण अशा ज्या आपल्याला रोखतात आपल्या कामामध्ये, त्या आपल्याला heal करायचे आहेत. heal म्हणजे त्याच्यावर काम करायचे, ती गोष्ट परत झाली नाही पाहिजे किंवा त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम, मला अडथळा नाही आला पाहिजे, ह्याच्यासाठी आपण सुधारणा करायची त्या गोष्टींसाठी. ओके, डिवाइन मेसेज चेक करूया. डिवाइनचे मेसेज काय आहेत आपण बघूया. ओके, हिलिंग मेसेज यावेळी आजचा मेसेज जास्त इम्पॉर्टंट आहे. Trust on your partner. मनामध्ये कोणती शंका ठेवू नका. जोही तुमचा पार्टनर आहे, जे तुम्ही ज्या फॅमिलीमध्ये राहताय त्या पार्टनरवर, ओके, विश्वास ठेवा तुम्ही. तुम्हाला एंजल सांगतात आहे. ओके, 999 new chapter. काय ह्या कार्डचं वैशिष्ट्य माहिती नाही, कोणाच्या तर लाईफमध्ये किंवा मला अशी एनर्जी पिक होते की काहीतरी न्यू चॅप्टर त्यांच्या लाईफमध्ये चालू होणार आहे आणि खूप चांगला हा चॅप्टर होणार आहे त्यांच्या लाईफमध्ये. म्हणजे म्हणतो ना, एक गोष्ट स्टॉप जोपर्यंत होत नाही किंवा त्या पास्टमधून जोपर्यंत आपण निघत नाही तोपर्यंत आपण न्यू बिगिनिंगकडे येऊ शकत नाही किंवा एंजल देणार पण नाही, डिवाईन आपल्याला ती गोष्ट देत नाही. असा काहीतरी न्यू चॅप्टर कोणाच्या तर लाईफमध्ये डेफिनेटली होतोय चालू. Trust him and don't give up. ज्या वेळेला तुम्हाला रिसीव्ह करण्याची वेळ येते तर तुम्ही गिवअप करू नका. ओके, युनिवर्स तुम्हाला द्यायला येतं त्यावेळेला तुम्ही गिवअप करता. गिवअप करायचं नाही, ट्रस्ट ठेवायचं. सगळ्या गोष्टी लगेच होत नाही, थोडासा टाईम द्यावा लागतो. Let's go and trust love comes. कोणाच्या तर लाईफमध्ये खरं खुरं छान असं काहीतरी लवविषयी मेसेज येते बघा. ओके, निगेटिव्ह एनर्जी बॅकफायर झालेलं आहे तुमच्यापासून, म्हणजे तुम्ही आता सुरक्षित आहात आणि तुम्हाला आता स्वतःला हिलिंग करायचे आहे. heal करा तुम्ही स्वतःला, हिलिंग करणं खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. आणखीन मेसेज चेक करूया. Trust the timing, enjoy every moment. प्रत्येक मोमेंट एन्जॉय करा आणि ट्रस्ट ठेवा, वेळेवर ट्रस्ट ठेवा, टायमिंगवर, टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी होतात. वेळेच्या आधी वेळेच्या नंतर कोणाला भेटत नाही, त्या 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 टाईमला जी ती गोष्ट मिळणार. ओके, त्याच्यामुळे टाईम व्हेरी इम्पॉर्टंट आणि ह्या टाईमला घालवू नका, ह्याच्यावर वर्क करा, ह्याच्यामध्ये सुधारणा करा की काय मला अजून चेंजेस करता येतील माझ्या लाईफमध्ये. ओके, आणि प्रत्येक मोमेंट जगण्याचा प्रयत्न करा तुमच्या लाईफमध्ये. You make a different yourself proud. तुम्हाला प्राऊड फील होत असेल, तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात, खूप डिफरंट आहात आणि नेहमी तसंच राहा. इतरांसारखं राहायचं नाही. तो करतोय ती करते म्हणून आपण नाही करायचं. आपण त्याच्यापेक्षा वेगळं काय करू शकतो, आणखीन काय डेव्हलप करू शकतो, काय चेंजेस आपल्या लाईफमध्ये करू शकतो, हे सगळ्यात महत्त्वाचं बघायचं. Okay, 10 10 10, keep working your goals. तुमच्या लाईफमध्ये आता जे काही ध्येय आहे किंवा जेही काही स्वप्न आहेत ते तुम्हाला कंप्लीट करायला सांगतात आहे. ओके, लास्टचा मेसेज घेते, बॉटमची एनर्जी पण चेक करूया. खूप छान मेसेज आले तर दोन्ही पण मेसेज आउटस्टँडिंग, मस्त मेसेज वाचून दाखवते. You see your goals clearly. जसं की आत्ता आलं की 10 10 10, keep working your goal. तुमच्या जोही गोल आहे किंवा आत्ता जेही तुमचं स्वप्न आहे की ज्याला तुम्हाला पूर्ण करायचं आहे त्याच्यावर आता लक्ष द्या. तो टाईम आलेला आहे, परफेक्ट टाईम तो आलेला आहे किंवा त्या टाईमनुसार आता चालण्याचा प्रयत्न करा. Okay, success in the only option. Okay, तो टाईम आलेला आहे आणि एक सक्सेस आहे, त्याला ऑप्शनच बनवा आता तुमच्या लाईफमध्ये की मला फक्त सक्सेसच मिळालं पाहिजे माझ्या लाईफमध्ये. तेच म्हणजेच की आपल्या लाईफला आपण चेंज करतोय, हळूहळू आपल्या लाईफला चेंज करायचं आहे, आपल्या गोल क्लिअर करायचे आहेत, आपले जेही स्वप्न आहेत ते क्लिअर करायचे आहेत, आपल्याला डिसाईड करायचे की आपल्याला काय नक्की करायचं आहे, त्याच्यावर वर्क करायचे, म्हणजेच हिलिंग करायचे स्वतःचे. ओके, हा मेसेज आहे ह्याच्यामध्ये. हो, हा पण बघा, बॉटमची एनर्जी आले. पॉझिटिव्ह अफर्मेशन घ्या, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये राहा. आणि ज्या वेळेला पॉझिटिव्ह अफर्मेशन, जेव्हा कधी तुम्ही असं बसलेला असाल किंवा तुम्ही कुठेही जिथं वर्क करता तिथे कुठेही असा, त्यावेळेला पॉझिटिव्ह ज्या वेळेला अफर्मेशन तुम्ही बोलणार युनिवर्सला, त्यावेळेला बोला, "I dreams, I believe and I receive." Okay, की तुम्हाला बिलीव्ह आहे तुमच्या स्वप्नांवर, तुम्हाला स्वतःवर बिलीव्ह आहे आणि तुम्हाला आता त्या रिसीव्ह मोमेंटमध्ये यायचं आहे. तुमचे ड्रीम पूर्ण होणार, विश्वास ठेवायचा आहे आणि रिसीव घेण्याच्या मूडमध्ये तुम्ही राहायचं आहे किंवा त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही राहायचं आहे, कारण तो रिसीवचा टाईम आलेला असतो. ओके, त्या प्रे, ट्रस्ट अँड वेट. थोडासा वेट केला आणि तुम्ही जी प्रार्थना परमेश्वराकडे, युनिवर्सकडे केलेलं आहे, ते कंप्लीट होणारच होणार. ओके, हिलिंग ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत हिलिंगसाठी, त्या गोष्टी तुम्हाला heal करायच्या आहेत. त्या ज्या पास्टच्या गोष्टी आहेत त्या आता विसरून जा, त्या मेमोराईज सारख्या करत बसू नका. ओके, पास्ट पास्ट असतो, प्रेझेंट आणि फ्युचरमध्ये लक्ष द्या आणि जो तुमचा गोल आहे, जो तुमचं ध्येय आहे, जे तुमचं स्वप्न आहे, त्याच्यावर आता काम करायला प्रयत्न करा. ओके, बघा, आजचा मेसेज हा होता. तुम्हाला हा मेसेज कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. सगळ्यांशी सगळ्या एनर्जीज मॅचिंग होतील असे नाही, रेझोनेट होतील असं नाही, पण मला असं वाटतंय की हा मेसेज सगळ्यांशी रेझोनेट होईल, कारण सगळ्यांमध्येच काही ना काहीतरी अशा, अगदी माझ्यासोबतसुद्धा, ओके, माझ्यामध्ये पण अशा काही गोष्टी आहेत ज्या मला रिलीव्ह करायच्या आहेत, मला आता त्या सुधारायच्या आहेत. ओके, तर माझ्यासाठी पण हा मेसेज आहे, प्रत्येकासाठी हा मेसेज आहे की आपल्यामध्ये काही वाईट गुण आहेत, की वाईट नाही पण असे काही आहेत गुण, अशा गोष्टी असतात त्या आपल्याला आता सोडायच्यात आणि चांगल्या गोष्टी जर आपल्या लाईफमध्ये चांगली बिगिनिंग यायचं असेल तर स्वतः तयार व्हायला पाहिजे त्यासाठी. ओके, आजचा मेसेज मला कसा वाटला सांगा. बाय.